मंडळी, राज्यात सहकार क्षेत्रात गोकुळ हा केवळ एक दूध संघ नाही, तर ती एक राजकीय रणभूमी ठरली आहे. या रणभूमीत कोण जिंकलं, कोण हरलं आणि कोण फक्त तहात आपलं स्थान टिकवून गेला? महायुतीने गोकुळवर वर्चस्व मिळवलं का, की satej patil, हसन मुश्रीफ यांच्या जुन्या मैत्रीचं नाट्य पुन्हा रंगात आलं? मुख्यमंत्री devendra fadnavisांचा दबाव आणि सत्तेच्या पटावरील चितभी मेरी पट भी मेरी खेळी कुणाच्या बाजूने गेली? आणि सगळ्यात महत्त्वाचं, गोकुळचं अध्यक्षपद महायुतीकडे गेल्यानं आगामी स्थानिक निवडणुकांवर काय परिणाम होणार? या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं तपशिलात जाणून घेणार आहोत. गोकुळच्या सत्तांतरामागचं खरं राजकारण, शह काटशहाचे डाव आणि महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रावर पुढं काय चित्र उभं राहणार आहे याचा सखोल मागोवा घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, कोल्हापूरचा गोकुळ दूध संघ म्हणजे राज्यातील सर्वात प्रतिष्ठित सहकारी संस्था. या संस्थेच्या अध्यक्षपदासाठी यंदा पार पडलेली राजकीय लढाई ही केवळ एक पदासाठीची चढाओढ नव्हती, तर सत्ताधारी महायुती, विरोधी महाविकास आघाडी आणि स्थानिक राजकीय नेत्यांमधील सुप्त संघर्षाची तीव्र छाया होती. अखेर नवीद हसन मुश्रीफ यांची गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानं राज्यातील सहकारातील सत्तेचा सूर स्पष्टपणे महायुतीकडे झुकल्याचं चित्र उभं राहिलं. सहकारातील राजकारण हे अनेकदा पक्षीय पातळीवर अस्पष्ट असलं तरी यंदाची गोकुळ निवडणूक मात्र स्पष्ट राजकीय हस्तक्षेपाच्या खुणा घेऊन आली. विशेष म्हणजे ही लढाई satej patil, dhananjay mahadik, हसन मुश्रीफ आणि खुद्द मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यातील एक प्रकारचा व्यूहात्मक संघर्ष ठरला. satej patil यांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळात सुरुवातीला शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव पुढे आलं होतं, पण इथं महाडिक कुटुंबाचा प्रभाव कार्यरत झाला. खासदार dhananjay mahadik आणि आमदार अमल महाडिक यांनी थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी संपर्क साधून अध्यक्षपद महायुतीकडे यावं असा आग्रह धरला. परिणामी शशिकांत पाटील यांना माघार घ्यावी लागली आणि युरोपात मोटार स्पर्धा पाहायला गेलेले नविद मुश्रीफ गोकुळमध्ये परतले. पण यात एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा ठरला की सत्तेच्या मोक्याच्या क्षणी satej patil आणि हसन मुश्रीफ यांनी परस्पर सामंजस्य राखून चित भी मेरी पट भी मेरी हे समीकरण जपलं. नविद मुश्रीफ यांची अध्यक्षपदासाठी निवड झाली खरी, पण ती केवळ महायुतीचा विजय नव्हता, ती एक प्रकारची राजकीय मोक्याची तडजोड होती.
या तडजोडीत महाडिक गटाला चेहरा मिळाला, मुख्यमंत्र्यांचा शब्द पाळला गेला आणि satej patil, हसन मुश्रीफ यांची मैत्रीही अबाधित राहिली. हे सगळं घडलं ते केवळ एका रात्रीत. संचालक मंडळाच्या बैठकीच्या मागील 24 तासात गोकुळचं राजकारण अक्षरशः भाकरी फिरवणारं ठरलं. मावळते चेअरमन अरुण डोंगळे यांनी फडणवीस शिंदे यांच्या आदेशानुसार राजीनामा देण्याची तयारी दाखवली आणि त्यातून गोकुळच्या सत्ता समीकरणांचा पलटवाद झाला. ही संपूर्ण परिस्थिती पाहता गोकुळचे अध्यक्ष झाले नविद मुश्रीफ. पण निवडणूक वर्षात ही पदवी त्यांच्यासाठी काटेरी मुकुट ठरू शकते, कारण आता 4 विरोधी संचालक दैनंदिन कामकाजात हस्तक्षेप करण्यास सज्ज आहेत. त्यांना सांभाळणं आणि गोकुळचं यशस्वी व्यवस्थापन करणं ही मोठी जबाबदारी नव्या अध्यक्षांवर असेल. विशेषतः satej patil यांचा प्रभाव जपताना महाडिक कुटुंबाच्या आकांक्षाही योग्य प्रकारे व्यवस्थापित कराव्या लागतील. महत्त्वाचं म्हणजे ही निवडणूक गोकुळ सारख्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून महायुतीने पश्चिम महाराष्ट्रात आपला प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्याचं स्पष्ट होतं. केडीसीसी बँक, कृषी उत्पन्न बाजार समित्या यांच्यावर आधीच काँग्रेसचे वर्चस्व आहे. त्यामुळे गोकुळवर महायुतीचा अध्यक्ष बसवून राजकीय चित्रपटाच्या पुढील दृश्यात काय घडेल याकडे सर्वांचंच लक्ष आहे. या सगळ्या प्रकरणात सर्वांनी आपापला चेहरा वाचवला. मुख्यमंत्री फडणवीस यांचा आग्रह मान्य झाला, महाडिक गटाचं समाधान झालं आणि satej patil, हसन मुश्रीफ यांनी संयम आणि व्यूहरचना दाखवत आपली मैत्री आणि ताकद दोन्ही अबाधित ठेवली. आता निवडणूक वर्षात याच दोस्तीचा फायदा कोणाला होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. एकंदरीतच गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदासाठी पार पडलेली ही निवड म्हणजे निव्वळ एक सहकारी संस्था चालवण्यासाठीचा कार्यक्रम नव्हता, तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन समीकरणं उभी करणारा टप्पा होता. सत्तेवर कोण यापेक्षा सत्तेच्या मागील डाव कुणाचा याची जाणीव देणारा हा राजकीय खेळ सत्तेच्या एकवटलेल्या आकांक्षांचा एक उत्तम नमुना ठरतो. तुम्हाला या gokul pattern बद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.